नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओत लातूर जिल्ह्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. लातूर जिल्हा हा मराठवाड्यातील एक महत्त्वपूर्ण असा जिल्हा आहे. राजकीयदृष्ट्या देखील लातूर जिल्ह्याची एक महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आपल्याला पाहायला मिळते. लातूर जिल्ह्याची निर्मिती 16 ऑगस्ट 1982 रोजी तत्कालीन उस्मानाबाद म्हणजेच आजच्या धाराशिव जिल्ह्यामधून झाली होती. लातूर जिल्ह्याच्या उत्तरेला परभणी जिल्ह्याची सीमा लागून आहे, तर ईशान्येस नांदेड जिल्हा, दक्षिणेस कर्नाटक जिल्हा, वायव्येस बीड जिल्हा, नैऋत्येस धाराशिव जिल्हा प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतो. लातूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ हे 7157 चौरस किलोमीटर इतकं आहे. लातूर जिल्ह्याचा अक्षवृत्तीय विस्तार हा 17.52 ते 18.50 उत्तर अक्षवृत्त आणि रेखावृत्तीय विस्तार 76.18 ते 79.12 पूर्व रेखावृत्त यांच्या दरम्यान आहे. लातूर जिल्ह्यात एकूण 10 तालुके आहेत, ज्यामध्ये लातूर, अहमदपूर, औसा, निलंगा, उदगीर, देवणी, चाकूर, रेणापूर, जळकोट आणि शिरूर अनंतपाळ यांचा समावेश होतो. लातूर जिल्हा 5 उपविभागामध्ये विभागला गेलेला आहे, ज्यामध्ये लातूर, उदगीर, निलंगा, औसा व अहमदपूरचा समावेश होतो. लातूर जिल्ह्यात एकूण 6 विधानसभा क्षेत्र आहेत, ज्यामध्ये लातूर शहर आणि लातूर ग्रामीण याशिवाय उदगीर, निलंगा, अहमदपूर आणि औसाचा समावेश होतो. यापैकी औसा विधानसभा क्षेत्राचा समावेश हा धाराशिव लोकसभा क्षेत्रात होतो. लातूर जिल्ह्यात प्रमुख नद्या ज्यामध्ये मांजरा नदी, तेरणा नदी, रेणा नदी, धरणी नदी, मनार नदी, तावरजा नदी आणि तेरू नदीचा समावेश होतो. लातूर जिल्ह्यातील प्रमुख प्रकल्पामध्ये वाहती, राणापूर, पोरू, देवर्जन प्रकल्प, मसलगा प्रकल्प, भारजा प्रकल्प आणि निम्न तेरणा प्रकल्पाचा समावेश होतो. लातूर जिल्ह्यात पर्जन्याचं जे प्रमाण आहे ते 60 ते 80 सेंटीमीटर म्हणजेच 600 ते 800 मिलीमीटर इतका पाऊस हा लातूर जिल्ह्यात आपल्याला पडताना दिसतो. लातूर जिल्ह्याचं हवामान उन्हाळ्यात 40 डिग्री सेल्सिअस सरासरी इतकं असते, तर हिवाळ्यात ते 18 डिग्री सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळते. लातूर जिल्ह्याची भूगर्भ रचना जर बघितली तर हा बालाघाट पठाराचा महत्त्वपूर्ण भाग आहे. या लातूर जिल्ह्यात 30 सप्टेंबर 1993ला भूकंप झाला होता, जो 6.3 रिश्टर स्केल इतका होता.
लातूर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण इतर भागात लातूरच्या लेण्या प्रसिद्ध आहेत, ज्यामध्ये खरोसाची लेणी, औसा लेणी आणि निलंगा लेणी प्रसिद्ध आहेत. याशिवाय उदगीरचा किल्ला आणि औसाचा किल्ला देखील प्रसिद्ध आहे. लातूर जिल्ह्याचं वनप्रमाण 43 चौरस किलोमीटर इतकं आहे, जे महाराष्ट्राच्या 0.07% इतकं आहे. 2011ची जनगणना बघितली तर लातूर जिल्ह्याची लोकसंख्या ही 24,54,196 इतकी असून नागरी लोकसंख्या 25.47% इतकी आहे. घनता जर बघितली तर लातूर जिल्ह्याची घनता 340 इतकी आहे, तर लिंग गुणोत्तर 924 इतकं बघायला मिळते. साक्षरता लातूर जिल्ह्याची 79.03% इतकी आहे. लातूर जिल्ह्यातील प्रमुख स्थळांमध्ये औसा, जिथे मल्लीनाथ महाराजांचा मठ आणि केशव बालाजी मंदिर प्रसिद्ध आहेत. निलंग्यामध्ये नीलकंठेश्वर मंदिर आणि शहापीर दर्गा प्रसिद्ध आहे. वडवळ या ठिकाणी वनस्पती बेट आणि नागनाथ मंदिर प्रसिद्ध आहे. उदगीरमध्ये बघितल्यास तिथे दूध भुकटी कारखाना पाहायला मिळतो. याशिवाय हत्ती बेट, जिथे गंगाराम महाराजांची समाधी आहे. याशिवाय उदगीर बुवा समाधी देखील उदगीरमध्ये पाहायला मिळते. देवणी, जे वळूसाठी प्रसिद्ध असं ठिकाण आहे. याशिवाय मुरुडमध्ये रेशीम उद्योग प्रशिक्षण केंद्र आपल्याला पाहायला मिळते. लातूरमध्ये पाहायला गेल्यास तिथे गंजगोलाई प्रसिद्ध आहे, जिथे अंबादेवीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय नाना नानी पार्क, बुद्ध गार्डन, जैन पार्श्वनाथ मंदिर, केशवराज, सिद्धेश्वर, रत्नेश्वर आणि अष्टविनायक ही मंदिरे प्रसिद्ध आहेत. याशिवाय सुरत शहावली दर्गा आणि तेथील यात्रासुद्धा प्रसिद्ध आहे. चाकूरमध्ये मुख्यतः वृंदावन पार्क, जो वॉटर पार्कसाठी प्रसिद्ध आहे. याशिवाय महाराष्ट्रातलं सत्यसाई बाबांचं पहिलं मंदिर लातूर येथे आपल्याला स्थापन झालेलं पाहायला मिळते. उजनी येथे नाथ संप्रदाय यांचं गणेशनाथ यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लातूर शहरातील महत्त्वपूर्ण माहिती बघितली आहे, जी सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आहे. सदर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.